नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मंत्री हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याचे शेअर्स देण्याचे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याच्या आरोप प्रकरणी त्यांना दिलासा मिळालेला आहे. या याचिकेविरोधातील कागल न्यायालयात सी समरी रिपोर्ट दाखल केल्याची माहिती सरकारी वकिलांनी दिलेली आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाने मुश्रीफ यांना गुन्हा रद्द करण्यासाठी दाखल केलेली याचिका निकाली काढलेली आहे. त्यामुळे गेले वर्षभर ज्या प्रकरणाची चर्चा सुरू होती, हे प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. माजी खासदार किरीट सोमय्या यांनी हा आरोप केला होता. या आरोपातून आता हसन मुश्रीफ यांना क्लीन चिट मिळणार हे नक्की झालेलं आहे. यापूर्वी अनेक प्रकरणात अशाच पद्धतीने इतर नेत्यांनाही क्लीन चिट मिळाले होते. त्यामुळे त्यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांचाही समावेश होता. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार अतिरिक्त सरकारी वकील आशिष सातपुते यांनी उच्च न्यायालयाला माहिती दिली की या प्रकरणात सी सारांश क्लोजर अहवाल कोल्हापूरच्या कागल येथील दंडाधिकारी न्यायालयात दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने त्याचे म्हणणे रेकॉर्डवर घेतले आणि FIRला आव्हान देणारी मुश्रीफ यांची याचिका निकाली काढली. तपास यंत्रणेने कोणताही पुरावा नसल्याचे आणि खटला खरा किंवा खोटा नसल्याचे निष्कर्ष काढल्यानंतर सी सारांश अहवाल दाखल केला जातो. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मंत्री हसन मुश्रीफ यांना मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण याच प्रकरणात ते अडचणीत आले होते, पण आता या प्रकरणातून ते सही सलामत सुटलेला आहे. मुश्रीफ यांना याचा मोठा दिलासाच मिळालेला आहे. कोल्हापूर येथे दाखल केलेल्या या तक्रारीनुसार मुश्रीफ यांनी 2012मध्ये काही बैठका आणि वृत्तपत्रांमधून आवाहन करून अनेकाकडून भाग भांडवल म्हणून 10,000 रुपये घेतले होते. तसेच त्या मोबदल्यात संबंधित व्यक्तीला प्रत्येक महिन्याला 5 किलो साखर नाममात्र दराने देण्याचा त्यांनी आश्वासन दिलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुश्रीफ यांनी 40 कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तेव्हा तक्रारीत म्हणलं होतं, पण आता ही फसवणूक नसल्याचे स्पष्ट झाल्याने मुश्रीफ यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यापूर्वी ईडीकडूनही त्यांना दिलासा मिळाला होता आणि आता हा दुसरा मोठा दिलासा मिळालेला आहे.